नमस्कार मित्रांनो, तर या महिन्यात लाडकी बहीण योजनेचे काही लोकांचे पैसे आलेले आहे, पण काही लोक खूप विचारत आहे की त्यांचे पैसे नाही आले. तर त्यांचे खूप डाऊट माझ्याकडे आलेले आहेत. काही कमेंट आहेत की त्यांचे की बा आमचे पैसे आले नाही, तर त्यावर आज मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि आपण काही जणांचे कमेंटवरून त्यांचे डाऊट पाहूया आणि मी त्याच्यावर तुम्हाला आन्सर देतो की त्याचे आपलं काय काय करू शकता आपण स्टेप्ससाठी तुमच्या तुमच्या प्रॉब्लेमवर. तर चला या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्या पहिले तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर चला बघूया आपण एक एक करून कमेंट बघूया की काय काय लोकांनी केलेले. तर जसं या समोर कमेंटमध्ये आपल्याला एका जणांनी सांगितलेलं आहे की सतराला त्यांचं आधार लिंक झालं तरी पण त्यांना पैसे आलेले नाही आहेत. तर याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो याचं कारण आहे की जे यांनी सांगितलं होतं यांचं नोटीस मी पहिले पण याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो याच्यावर मी सांगितलं होतं की त्याच्यात की तुम्हाला जे आहे चौदाच्या पहिले ज्यांनी ज्यांनी आधार लिंक केले होते त्यांनाच चौदा ते सतराच्या मधात पैसे मिळणार होते, किंवा ज्यांनी जुलैमध्ये आधार लिंक केले होते किंवा चौदा ऑगस्टच्या आधी ज्यांचे आधार लिंक झाले होते त्यांनाच चौदा ते सतराच्या मधात पैसे मिळाले होते. तर यांनी जे आहे ते सतराच्या नंतर केलेलं आहे किंवा कोणी पण असणार जो सतरा तारखेनंतर किंवा चौदा तारखेनंतर ज्यांनी आधार लिंक केलेला आहे तर त्यांना लेटेस्ट म्हणजे त्यांना आता डायरेक्ट सप्टेंबर महिन्यात पैसे मिळणार आहेत. तर त्यांना काही चिंता करण्याची गरज नाही आहे. मी तो पण एका व्हिडिओत समजावून सांगितलेला आहे तुम्हाला. तर यांचा हाच डाऊट होता. तर बघूया दुसरा कमेंट. तर दुसरा कमेंट आपल्याला आलेला आहे की म्हटलेला सप्टेंबरमध्ये फॉर्म घेणार का, त्यांना जे आहे ते सप्टेंबरमध्ये फॉर्म भरायचा आहे. तर कोणाकोणाला आता भरायचा आहे की बा खूप लेट झाला आमच्या ह्याच्यानं, तर आम्हाला सप्टेंबरमध्ये भरू शकतो का आम्ही? तर हो, तुम्ही नक्की भरू शकता, तुम्हाला काही चिंता करण्याची गरज नाही आहे. सप्टेंबरमध्ये जरी तुम्ही भरले तरी तरी तो फॉर्म ॲक्सेप्ट केला जाईल आणि त्याचे जे पैसे आहे तुम्हाला ते पूर्ण पैसे मिळणार आहे. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पूर्ण तुम्हाला पैसे त्यानंतर भेटून जाणार आहे. तर एक आणखी अजून एक कमेंट आहे की माझा फॉर्म जुलैमध्येच अप्रूव्ह झालेला आहे. तर यांचा प्रश्न आहे की बा आमचा फॉर्म जुलैमध्येच अप्रूव्ह झाला तरी आम्हाला पैसे नाही आले. तर जरी तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे पण तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला चेक करावं लागेल माय आधार वेबसाईटवर, ते त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर तिथून तुम्हाला जर लिंक आहे का तुमचं आधार कार्ड ते चेक करावं लागेल. जर लिंक असेल तर तुम्हाला यायला पाहिजे होते, तर नसेल लिंक तर तुम्हाला येणार नाही, तुम्हाला करावं लागेल लिंक. पण जर लिंक असणार तरी पण नाही आले तर तुमचं हे फॉर्म पेंडिंगमध्ये आहे. तर ते पेंडिंगचे फॉर्म आता करणं चालू आहे त्यांचे प्र प्रयत्न.
ते तुम्हाला सप्टेंबरमध्ये येतील असं त्यांचे म्हणणे आहे. मुख्यमंत्र्यांनी भाषणात हे स्वतःहून सांगितलेलं आहे. तर त्यांनी टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे, त्यांचे सप्टेंबरमध्ये येतील पैसे. आणि आणखी एक महत्त्वपूर्ण गोष्ट मी तुम्हाला सांगतो की काही काही लोक व्हिडिओ बनवत आहे की तुमचं जे आधार लिंक आहे हे ऑनलाईन वेबसाईटवर होऊन जाते. तर खूप लोकांची मी व्हिडिओ पण पाहिले की ते लोक सांगत आहे की तुमचं जे आधार कार्ड आहे ऑनलाईन वेबसाईटने लिंक होऊन जाणार बँकेला. पण मी ते वेबसाईट चेक पण केली, पण त्या वेबसाईटमध्ये एक प्रॉब्लेम आहे की जे तुमच्या मेन मेन बँक आहे, बँक ऑफ महाराष्ट्र जसं इतर काही आणखी बँका आहेत, हे त्या त्याच्यात दिलेले नाही आहेत. तर ते इम्पॉर्टंट बँक जे आहे ते आधार लिंक होत नाही. तर तुम्ही जास्त तर अशा वेबसाईटवर प्रयत्न नका करू, आपल्या जवळील बँकवर जा किंवा मी मागील व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला सांगितलं I B P S post ऑफिसमध्ये तुम्ही बँक खाते उघडू शकता आणि तिथून आपला आधार कार्ड लिंक करून प्रोसेस करून घेऊ शकता.
आणि ज्यांचे आधार लिंक लेट झाले किंवा ज्यांचे जे प्रोसेस सर्व कंप्लीट होती तरी पण पैसे आले नव्हते, त्यांना आता सप्टेंबरमध्ये मिळणार आहे, तर त्याची चिंता करू नका. आणि असा स्वतः मुख्यमंत्रीचे आव्हान दिलेले आहे. आणि जर तुम्हाला आणखीन जर काही डाऊट येत असेल तर तुम्ही त्यांचा जो टोल फ्री नंबर आहे वन एट वन या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांना डाऊट पण विचारू शकता. तर या व्हिडिओसाठी इतकंच. जर आपण.